ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. Sahyadri वाहिनीच्या आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी अजिंक्य टेकाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत भारतातील प्रत्येक दुग्धशाळेच्या भविष्याची गुरुकिल्ली असणाऱ्या विषयावर, आणि तो विषय आहे वासरू संगोपन. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, वासरू संगोपन. आज आपण आपल्या वासराची जितक्या चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ त्यावरून उद्या तुमच्या बादल्यांमध्ये किती प्रमाणात दूध जमा होणार आहे किंवा या वासरांची पुढची प्रजाती किती सुदृढ तयार होणार आहे हे ठरतं. वासरांचं योग्य पद्धतीने संगोपन केल्यानंतर तो फक्त एक प्राणी राहत नाही, तर ती तुमच्या दुग्ध व्यवसायामध्ये उत्पादकता वाढवणारी एक गाय बनते किंवा सुदृढपणे प्रजनन करणारा बैल बनतो. वासरू संगोपनाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे तुमच्या उत्पादकतेकडे दुर्लक्ष करण्यासारखं आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत वासराच्या जन्मापासून त्याच्या दूध सोडण्यापर्यंत, त्याच्या पोषकतेपासून त्याच्या आहारापर्यंत आणि वासरू संगोपनातील प्रत्येक प्रक्रियांचा आज आपण प्रवास करणार आहोत. यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित केलेले पाहुणे आहेत डॉक्टर शांताराम गायकवाड सर, जे गोविंद डेअरी फलटण, जिल्हा सातारा येथील महाव्यवस्थापक आहे. गोविंद डेअरी गेल्या तीस वर्षापासून चाळीस हजार शेतकऱ्यांसोबत काम करते आहे आणि फक्त देशातच नाही तर परदेशात देखील त्यांचे दुग्धजन्य पदार्थ निर्यात केले जात आहेत. शांताराम सरांबद्दल सांगायचं झालं तर सरांनी पाच पुस्तकांचं लेखन केलेलं आहे. त्यापैकी वासरू संगोपन या पुस्तकाला मागच्या वर्षी महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार देखील मिळाला आहे. सर, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, विषयाला सुरुवात करताना मला सर्वप्रथम तुम्हाला हे विचारायला आवडेल की वासरू संगोपनाचं नेमकं महत्त्व काय आहे?
आज वासरू संगोपन म्हणलं तर हा विषय फार महत्त्वाचा आहे, कारण आज आपण एकात्मिक दुग्ध व्यवसायाची जर चर्चा केली तर दूध व्यवसायामध्ये आज जर पाहिले तर दुधाचे दर कमी जास्त होतात आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला असं म्हणलं जातं की दूध व्यवसाय परवडत नाही. परंतु जर शेतकऱ्यानं एकात्मिक दुग्ध व्यवसायाची कास धरली तर त्याला दुधातून त्याचं उत्पन्न मिळेल, त्याला वासरापासून त्याचं उत्पन्न मिळेल आणि जे खत आहे, शेणखत आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची प्रक्रिया केली तर त्यापासून एक तिसरं उत्पन्न त्यांना मिळू शकतं.
त्यामुळं आज आपण चांगली गाय खरेदी करायची म्हणलं आपल्या गोठ्यामध्ये तर आपल्या शेतकऱ्याच्या तोंडामध्ये एकच नाव येतं, पंजाब किंवा बेंगलोर. मग मी असं म्हणतो की आपल्या शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये किंवा दारामध्ये अशी का गाय निर्माण होत नाही? महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे तो पंजाबला जातो गाई खरेदी करायला, बेंगलोरला जातो गाय गाई खरेदी करायला आणि तिथून आपल्या गावातला पैसा बाहेर पाठवतो. त्यापेक्षा त्यांनी जर योग्य तंत्रज्ञानाचा वापर केला आणि आपल्या गोठ्यामध्ये चांगली सक्षम गाय तयार केली तर हा बाहेर जाणारा पैसा रोखला जाईल आणि तो आपल्या तरुणांच्या, आपल्या महिलांच्या हातामध्ये मिळेल आणि आपल्या वातावरणाला टिकणारी गाय आपण आपल्या भागामध्ये तयार करू शकतो. हा एक विषय महत्त्वाचा आहे. दुसरा विषय म्हणजे आज आपल्याला जे वासरू संगोपन का महत्त्वाचं आहे तर येणाऱ्या, जसं आपण म्हणतो की कालानुसार आपण बदल केला पाहिजे, वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये ग्लोबल वॉर्मिंग व्हायला लागलेलं आहे, आजाराचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दुधाच्या क्वालिटीच्या वेगळे नॉर्म्स वेगळे वाढत चाललेले आहेत. तर त्याला अनुसरून आपली उद्याची गाय तयार होणार आहे का, तर यासाठी वासरू संगोपन फार महत्त्वाचं आहे. आज आपण म्हणतो की आपल्या गोठ्यामध्ये कुठल्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. दिवसेंदिवस तापमान वाढत चाललेलं आहे. आज आपल्याकडं चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस डिग्री टेम्परेचर गेलेलं आहे.
हो.
तर उद्या ह्या टेम्परेचरला सस्टेन होणारी गाय आपल्याला निर्माण करता आली पाहिजे, हे एक महत्त्वाचा विषय आहे. दुसरं, आजाराचं प्रमाण बऱ्यापैकी वाढत चाललेलं आहे. तर आपल्या गोठ्यामध्ये उद्या जी गाय तयार होणार आहे तर ती आजार कमी पडली पाहिजे या दृष्टीनं आपण वासरांचं संगोपन केलं पाहिजे. तिसरी गोष्ट आम्हाला सांगायला आवडेल की आज आपण म्हणतो मार्केटमध्ये आज ग्राहकांना कुठल्या दुधाची गरज आहे त्यांच्या आरोग्यासाठी, त्या क्वालिटीचं दूध आपल्याला उद्याच्या वासरांमधून निर्माण करता येतं का, तर ते उद्दिष्ट आपल्याकडून ठेवलं पाहिजे. आज आपल्याला आपलं दूध बाहेरच्या देशांमध्ये निर्यात करायचं आहे तर त्या क्वालिटीचं दूध आपल्याला निर्माण करता आलं पाहिजे. त्यासाठी जी ब्रीडिंग पॉलिसी पाहिजे किंवा वासरू निर्माण करायचं आहे आपल्याला, ती धोरणं आपण अवलंबन करून तसं वासरू निर्माण केलं पाहिजे. ही बाब तितकीच महत्त्वाची आहे. वासरू संगोपनामध्ये एक दोन चार विषय महत्त्वाचे आहेत की आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चांगलं ब्रीड निर्माण केलं, आपल्या डोक्यामध्ये चांगले विचार आहेत, परंतु आपण त्याचं संगोपन व्यवस्थित करतोय का हे महत्त्वाचं आहे.
हम्म.
तर त्या दृष्टीनं आपण जर नियोजन केलं तर आपल्याकडं जनावरांचं गोठा व्यवस्थापन चांगलं पाहिजे, की आज फार दुर्लक्षित विषय आहे.
हम्म.
आज बाहेरच्या देशामध्ये जर पाहिलं किंवा आपण आपल्या लहान मुलाची कशी काळजी घेतो तसं जर आपल्या लहान वासरांना जर काळजी घेतली, त्यांना वेगळी स्वतंत्र त्यांची राहण्याची व्यवस्था केली तर गोठा व्यवस्थापन एक चांगलं पाहिजे.
हम्म.
दुसरं, त्यांचं आहार व्यवस्थापनावर पण लक्ष दिलं पाहिजे. आपण चांगलं ब्रीड तयार केलं आणि त्यांना चांगला आहारच दिला नाही तर ती त्या क्षमतेची होणार नाही. त्या दृष्टीनं जर आपण नियोजन केलं तर नक्कीच हा जो वासरू संगोपन आहे ही उद्याची जी आपली गाय तयार होणार आहे ही फार महत्त्वाची ठरेल आणि उत्पादकांसाठी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
सर, मला हे विचारायचं आहे की वासरू संगोपन करताना जेव्हा वासरू जन्माला येतं त्यापासून पुढील चोवीस तासांपर्यंत काय काळजी घ्यायला हवी?
आता काळजी फार महत्त्वाची आहे. काळजी हा विषय फक्त चोवीस तासासाठी थांबत नाही, तर आपल्याला जे वासरू आपल्याला निर्माण करायचं आहे त्याची सुरुवात ते वळू निवडीपासून होते. आपल्या गोठ्यामध्ये समजा दहा गायी असतील तर प्रत्येक गायीपासून कुठल्या क्वालिटीचं वासरू आपल्याला निर्माण करायचं आहे त्या पद्धतीचाच बुल आपण त्यावेळेला निवडला पाहिजे.
हम्म.
म्हणजे म्हणजे तिथून काळजी सुरू होते.
हम्म
आपला एकच उदाहरण तुम्हाला थोडक्यात सांगतो की आपल्या गोठ्यामध्ये एक गाई आहे की तिला जास्त मास्टायटिस होतो, तिची कास जरा खाली आहे. तर आता शेतकरी असं करायला लागलेत की जो बुल निवडायचा आहे त्यासाठी कमी आजारी पडणारा, कमी मास्टायटिस होणारा बुल जर आपण निवडला तर होणारी जी कालवड आहे त्याच्यामध्ये आजाराचं प्रमाण हे नक्कीच कमी असणार आहे. म्हणजे आपली सुरुवात तिथं चालू होते. त्यानंतर ज्यावेळेला गाई गाभण असते त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे, कारण त्यावेळेला जर वासराचे शेवटच्या दोन ते तीन महिन्यामध्ये जास्त म्हणजे मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि त्यावेळेला आपल्याला जास्त लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आणि बऱ्यापैकी त्यावेळेला गाय दूध देत नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं बऱ्यापैकी लक्ष कमी असतं आणि तिथंच मग वासराच्या वाढीचा प्रॉब्लेम येतो. जो ट्रान्झिशन पिरियड आहे त्या कालावधीमध्ये सुद्धा गायीला त्या पद्धतीचा आहार गेला पाहिजे आणि तिचं त्यावेळेचं लसीकरण मात्र त्यावेळेला व्यवस्थित सगळं केलं पाहिजे, कारण त्यावेळेला जर लसीकरण केलं तर पुढं जे कोलोस्ट्रम चीक पाजतो त्या माध्यमातून वासराला ते संरक्षण त्यापासून मिळणार आहे. नंतर गाई विण्यासाठी जी काळजी घ्यायची ती पण महत्त्वाची. पुढचे पंधरा दिवस आपण गायीवर लक्ष ठेवलं पाहिजे, तिच्यासाठी वेगळी जागा आपण निर्माण केली पाहिजे. आणि विण्यासाठी मग जर गायीची लक्षणं तशी दिसत असतील तर तिला काही मदत पाहिजे का, तर त्या पद्धतीचं नियोजन आपण केलं पाहिजे. आणि ज्या वेळेला वासरू बाहेर येतं त्यावेळेला आपली एक जबाबदारी असते की बाबा वासरू बाहेर येतंय तर त्यावेळेला त्याला पहिलं त्यांनी श्वासोश्वास केला पाहिजे.
अच्छा.
त्याच्या आजूबाजूचा जो पातळ भाग आहे तो पुसून काढला पाहिजे. त्याला श्वासोश्वासच घेत घेता येत नसेल तर त्याला म्हणजे त्याचे डोकं खाली आणि पाय वर करून त्यातल्या नाकामध्ये जी काही घाण बसलेली आहे ती खाली निघून गेली जा गेली पाहिजे. त्यासाठी वातावरण निर्मिती आपल्याला करावं लागेल. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गायी ही वासराला सगळ्यात महत्त्वाची जास्त जाणते, त्यापेक्षा आपण ते जर वासरू गायीजवळ ठेवलं तर ती गाय त्याला चाटते आणि त्यामुळं ब्लड सर्क्युलेशन वाढून श्वासोश्वास घ्यायला वासरू तयार होतं. पहिल्या अर्ध्या तासामध्ये किंवा एक तासामध्ये ते वासरू उठून दूध प्यायची धडपड त्यानं केली पाहिजे. जर असं काय होत नसेल तर आपण लक्ष दिलं पाहिजे की आपलं कुठंतरी काय चुकतंय. नंतर पहिल्या चोवीस तासामध्ये त्याची जी नाळ आहे त्याच्याकडं लक्ष दिलं का पाहिजे, कारण नाळ जर आपण दोन ते तीन इंचावर कापावं लागते आणि निर्जंतुक करणाऱ्या द्रावणामध्ये ती बुडवावं लागते, जेणेकरून आतमध्ये जंतूंचा शिरकाव नाही गेला पाहिजे, म्हणून म्हणजे तिथून पुढे इन्फेक्शन नाही गेलं पाहिजे. वासराला स सगळ्यात महत्त्वाचं चीक पाजणं हे पहिल्या चोवीस तासामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण गायीमध्ये जे लसीकरण केलेलं असतं त्याच्यामध्ये रोग प्रतिकार शक्ती त्या चिकामार्फत वासराला मिळत असते. आणि पहिल्या चोवीस तासामध्ये दहा टक्के चीक पाजणं महत्त्वाचं असतं. पहिल्या एक एक ते दोन तासामध्ये वासराला आपण चीक पाजलाच पाहिजे, कारण जेवढं आपण उशीर करतो तेवढं चिकाचं जे शोषण प्रक्रिया आहे वासराच्या शरीरामध्ये ती कमी कमी होत जाते.
अच्छा.
त्यामुळं चीक पाजणं महत्त्वाचं आहे आणि वासराची व्यवस्थित काळजी पहिल्या चोवीस तासामध्ये त्याची घेतली पाहिजे आणि यानुसार जर केलं तर आपलं वासरू संगोपन व्यवस्थित होतं.
सर, मला आहाराबद्दल अजूनही प्रश्न विचारायचे आहेत, पण त्याआधी मला हे विचारायचं की गृहनिर्माण कशा प्रकारे असलं पाहिजे, म्हणजे गोठा जो वासराचा तो कशा प्रकारे असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये स्वच्छता आपण कशा प्रकारे मेंटेन केली पाहिजे?
हम्म, हम्म. आता वासराचं संगोपनामध्ये आपल्याकडं सगळ्यात दुर्लक्षित बाब म्हणजे वासराचा गोठा.
हम्म.
कारण बऱ्याच वेळेला आम्ही काही विदेशी संस्थांबरोबर काम करतो, तर तिथले एन जी ओ आमच्या गोविंद फाउंडेशनबरोबर काम करतात, तर त्यांचं एकच त्यांचं ऑब्झर्वेशन इथं आल्यावर त्यांनी केलं होतं की वासरांसाठी जे गोठा व्यवस्थापन आहे त्यामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं आपण आपल्या मुलाची काळजी घेतो तशी लहान वासराची काळजी घेता आली पाहिजे.
हम्म.
आता त्याच्यामध्ये जे लहान वासरू असतं त्याच्या पहिल्या एक दोन तासामध्ये जी काळजी घेतली पाहिजे की त्याची नाळ निर्जंतुक करणाऱ्या द्रावणामध्ये बुडवली पाहिजे, त्यानंतर चीक पाजला आणि त्यानंतर त्याच्यासाठी राहण्याची जी व्यवस्था आहे ती स्वच्छ निर्जंतुक केलेली पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी काप पेन्स तयार केलेले आहेत. पहिले दोन महिने वासरांना राहण्यासाठी एक वासरू घर म्हणतो आपण त्याला, पाळणा घर म्हणू थोडक्यात, ती पाळणा घरं तयार केलेली आहेत.
अच्छा.
त्याच्यामध्ये साधारण एक पंधरा ते वीस स्क्वेअर फुटाचं ते पाळणा घर असतं आणि त्याच्यामध्ये जर वासरं ठेवलं तर त्याला दूध पिण्यासाठी, पाणी पिण्यासाठी अशी स्वतंत्र जागा त्याच्यामध्ये असते, खाली स्वच्छ करण्यासाठी पण जागा त्याच्यामध्ये असते आणि वरून म्हणजे पाणी किंवा याच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी सुद्धा ते पाळणाघर तयार केलेलं असतं. पाळणाघरामध्ये वासरू व्यवस्थित राहू शकतं. हे साधारण दोन महिने आपण तिथं त्याला ठेवू शकतो. नंतर दोन ते सहा महिने वासराचा एक वेगळा स्वतंत्र ग्रुप केला पाहिजे. मुक्त संचार, वासरांना मुक्त संचारमध्ये ठेवून त्यांच्यासाठी स्वतंत्र वेगळा ग्रुप केला पाहिजे आणि तिथून पुढं सहा ते नऊ वयाच्या वासरांसाठी वेगळा ग्रुप केला पाहिजे. हे का आपण करतो तर वेगवेगळ्या वयाच्या वासरांसाठी जर वेगळा ग्रुप केले तर त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे राहता येतं आणि त्यांची वाढ चांगली होते. हे तितकं महत्त्वाचं आहे.
अच्छा. म्हणजे त्यांच्या वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यानुसार गृहनिर्माण वेगवेगळं असलं पाहिजे, गोठे वेगवेगळे ठेवले पाहिजेत.
नक्कीच.
आमची माती आमची माणसं.
दूध ते घन पदार्थ हा प्रवास त्याचा कसा करायचा?
वासरू संगोपनामध्ये सुरुवातीलाच सांगितलं की आपल्याला वासराच्या ब्रीडिंगवर जसं आपण लक्ष दिलेलं आहे त्या पद्धतीनंच आपण वासराच्या आहारावर पण लक्ष दिलं गेलं पाहिजे. वासराचे जे आहार आहे ते गाई म्हणजे वासरू ज्या वेळेला पोटात असतं तिथून चालू होतं.
हम्म.
म्हणजे जो चीक पहिला मिळतो, जो कोलेस्ट्रम आहे तो पहिल्या चोवीस तासामध्ये दहा टक्के म्हणजे त्याचं वजन जर जन्मलेल्या तीस किलोचं वजन असेल तर त्याला तीन किलो चीक आपण त्या चिवी म्हणजे कोलेस्ट्रम तीन तासामध्ये पाजला पाहिजे, विभागून पाजला पाहिजे.
अच्छा.
जर एकाच वेळेला जास्त पाजला तर त्या वासराला डायरिया किंवा जुलाब होण्याची शक्यता आहे. त्यानंतर साधारण तीन ते पाच दिवस हे जे कोलेस्ट्रमचे दूध आहे त्या वासराला दहा टक्क्याप्रमाणे त्याच्या शरीरामध्ये गेलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जी आईकडून आलेली रोगप्रतिकार शक्ती आहे हे पुढं पंधरा ते एकवीस दिवस त्या वासराला वेगवेगळ्या आजारांपासून वाचवते.
हं. हं.
त्यामुळे हे तितकंच चीक किंवा कोलेस्ट्रम तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यापुढं नंतर दहा टक्के दूध आपण साधारण दोन महिने तसंच चालू ठेवायचं आहे. आता दुधाचा खर्च कमी करण्यासाठी मिल्क रिप्लेसर म्हणून काही प्रॉडक्ट मार्केटमध्ये आलेले आहेत.
हं.
म्हणजे त्याच्यापासून मग आपण सुरुवातीला दूध कमी कर करत करत मिल्क रिप्लेसर वाढवत वाढवत आपण साधारण तीन महिन्यापर्यंत म्हणजे स सत्तर ते नव्वद दिवसांपर्यंत हा जो दुधाचा वासराला आपण दूध देतोय ते कमी कमी करत नेलं पाहिजे आणि मिल्क रिप्लेसर त्याच्यावर आणलं पाहिजे. ह्याचबरोबर पंधराव्या दिवशी आपण काप स्टार्टर पण त्या वासराला चालू केलं पाहिजे. काप स्टार्टर हा असा घन आहार आहे की जो वासराच्या पोटाची वाढ चांगली करतो आणि पंधराव्या दिवसापासून वासरू फक्त खायला थोडं पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम असं चालू करतं आणि साधारण सत्तर ते नव्वद दिवसापर्यंत पाचशे ते सातशे ग्रॅम एवढं दिवसाला त्याचा आहार चालू होतो.
हं.
त्याच्याबरोबर आपण साधारण तिसाव्या दिवसापासून त्याला वाळलेला किंवा म्हणजे सुका चारा किंवा हिरवा चारा थोडा थोडा वासरांसाठी ठेवला पाहिजे. मग ते सुका चारा किंवा वाळलेला चारा खायला पण सुरुवात करतं आणि मग साधारण एक सत्तर ते नव्वद दिवसांनी आपण दूध पूर्ण बंद करू शकतो आणि त्यानंतर वासराला घनपदार्थ जसं की काप स्टार्टर आहे, हिरवा चारा आहे, ओला चारा आहे, याच्यावर वासरांचं म्हणजे आहार नियोजन आपण करू शकतो.
हं, हं.
पण त्यासाठी आपल्याला जो आहार द्यायचा म्हणजे जे दूध बंद करायचं आहे त्यावेळेला जो काप स्टार्टर आहे तो त्या पद्धतीनं वासराचं सेवन त्या पद्धतीनं वाढलं पाहिजे. वासरू हेल्दी असलं पाहिजे, त्यांनी उड्या इकडे तिकडे मारल्या पाहिजेत, म्हणजे ते हेल्दी असेल तरच आपण त्याचं दूध बंद करून त्याला घनपदार्थावर पुढं घेऊ शकतो. हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता घनपदार्थ देताना सुद्धा का द्यायचे, म्हणजे काप स्टार्टर का द्यायचं योग्य वेळ पंधराव्या दिवसापासून, तर बऱ्याच वेळेला आपल्या भागामध्ये आपण म्हणतो की वासराचे पोट वाढलंय म्हणजे हातपाय काड्या झाल्यात आणि पोट मोठं झालंय.
हं.
हे कशामुळे होतं? त्याचं जे पोट आहे याची वाढ व्हाय आणि त्यासाठी हे घनपदार्थ फार महत्त्वाचे असतात. म्हणजे काप स्टार्टर, हा काप स्टार्टर थोडं थोडं जर खाला वासरानी तर त्या माध्यमातून त्याचं जे पोट आहे ते डेव्हलप होतं. वासराचे म्हणजे जनावरांसाठी चार पोटं असतात, तसं माणसाला एक पोट असतं, जसं त्यांची चार पोटं असतात. त्या माध्यमातून हे जे रुमेन आहे याची वाढ झपाट्यानं होते आणि त्यामुळं आपण लवकरात लवकर दूध बंद करू शकतो आणि वा वासरू त्याचं वजन जे पाहिजे आपल्याला तेवढं वजन ते अचीव करू शकतो
अच्छा, म्हणजे तुम्ही सांगितलेल्या या टप्प्यांनुसार आपण दूध ते घनपदार्थ असा त्यांचा अन्नाचा बदल आपण करायला हवा.
करू शकतो.
पण ह्या गोष्टी न पाळता खूप जण काही चुका करतात, तर आम्हाला हे पण सांगा की सामान्यपणे काय काय चुका होतात वासरू संगोपनामध्ये?
वासरू संगोपनसुद्धा एक व्यावसायिक रिव म्हणजे आपल्याला अर्थार्जनाचं एक साधन होऊ शकतं, हा एक विषय तितकाच महत्त्वाचा आहे. कारण आपण म्हणलं की आपण दुधाबरोबरच चांगली वासरे विकून सुद्धा आपल्याला चांगलं अर्थार्जन मिळू शकतं आणि त्यासाठी कुठलं वासरू आपल्याला या गोठ्यामध्ये निर्माण करायचं आहे, मार्केटमध्ये काय गरज आहे, आपल्या भागामध्ये कुठल्या वासराची गरज आहे, तसं वासरू तयार करण्यासाठी तसे बुल त्यावेळेलाच आपण निवडले पाहिजे. त्यानंतर वासराचं रेकॉर्ड ठेवलं पाहिजे व्यवस्थित. आपण बऱ्यापैकी काय कुठंतरी खुंटीला लिहिलेलं असतं आणि त्यामुळं पाठीमागं त्या वासराची जी कुंडली आहे पाठीमागे जर पाहिलं रेकॉर्ड तर कुठलीही माहिती मिळत नाही.
हम्म.
त्यामुळं हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे. दुसरं म्हणजे गाभण काळामध्ये सुद्धा गायीची काळजी घेतली पाहिजे. त्यावेळेला जर वे व्यवस्थित पोषक मूल्य किंवा लसीकरण, जंतनाशक औषधं जर गायीला दिली नाहीत वेळेवर तर वासराला ती रोगप्रतिकार शक्ती मिळणार नाही. नंतर जन्मल्यानंतर बऱ्याच वेळेला काय होतं की लोकांच्या मनामध्ये एक अंधश्रद्धा असते की वार पडला नाही तोपर्यंत गायीला चीक द्यायचा नाही किंवा कोलेस्ट्रम द्यायचं नाही.
हम्म.
मग त्यामुळं कोलेस्ट्रम वासराच्या पोटात जायला उशीर होतो आणि त्यामुळं रोगप्रतिकार शक्ती वासराला लवकर जी मिळायला पाहिजे तेवढी मिळत नाही. ही एक चूक शेतकऱ्यांकडून बहुतांश होते. दुसरा विषय, एक नाळ जी कापली गेली पाहिजे साधारण दोन तीन इंचावर, ती कापली जात नाही किंवा बऱ्याच वेळेला म्हणतं की हाय तशी पडून जाईल, मग बऱ्याच वेळेला गाईचा किंवा दुसऱ्या जनावराचा पाय त्याच्यावर पडतो आणि त्यामुळे ती नाळ पूर्ण कट होते आणि मग तिथं इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. मग तिथं वेगवेगळे आजार त्यामार्फत आतमध्ये जीवजंतू जाऊन होण्याची शक्यता असते. तिथं एक आपल्या पशुपालकांची चूक होते. अजून एक महत्त्वाची चूक याच्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे ते म्हणजे वासरांचा आहार. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की वजनाच्या दहा टक्के दूध दिलं पाहिजे. बरेच शेतकरी जे ब्रीडिंगमध्ये काम करतात ते वासराला दूध हे चांगल्या पद्धतीने सुरुवातीला देतात, पण आपल्याकडे पाहिलं तर तेवढं शेतकऱ्याला दूध फार महत्त्वाचं असतं, त्यामुळे तो दूध देऊ शकत नाही. पण जरी आपल्याला दूध द्यायचं नसलं तरी मार्केटमध्ये मिल्क रिप्लेसर नावाचे जे काही प्रॉडक्ट वेगवेगळे उपलब्ध आहेत तर ते दुधाला पर्याय म्हणून वासरासाठी उपलब्ध आहेत, कारण त्याच्यामुळे खर्च पण कमी होतो.
हम्म.
ते जर आपण दिले तर आपण त्या वासराला तेवढी जे घटक आहेत, अन्न घटक, पोषक मूल्य आहेत ते देऊ शकतो. आणि त्यामुळं जरी ब्रीड चांगलं असलं आणि पोषण जर आपण वासराचं चांगलं केलं नाही तर ते त्याचे गुणधर्म दाखवू शकत नाही. त्यामुळं आपण तिथं पण काळजी घेतली आणि शेवटी वासराच्या जे अन्नघटक आपल्याला पोषण आहार जो द्यायचा आहे तिथं पण काळजी घेतली तर आपण आपल्या वासराचं संगोपन चांगलं करू शकतो. दुसरं एक गोष्ट अजून त्याच्यामध्ये आहे की जी आता आपण पाठीमागे चर्चा केली तिथं एक आपलं आपण लक्ष जात नाही की वासराचं जे गोठा व्यवस्थापन आहे तिथं, कारण बऱ्याच वेळेला वासरू जिथं बांधलं असतं तिथे दलदल वगैरे असं असतंच आणि त्यामुळे बरेचसे आजार होतात.
हम्म.
मग गुडघ्याचे आजार होणार, मग त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटीचं प्रमाण वाढतं आणि हे मॉर्टॅलिटीचं प्रमाण आजाराचं जर पुढं वाढलं तर पुढं ते अन्न पण चांगलं व्यवस्थित घेत नाही, मग त्याचं पोट वाढतं किंवा त्याची वजन जे आपल्याला पाहिजे ऑप्टिमम ते व्यव आपल्याला जे आवश्यक आहे ते तेवढं होत नाही.
अच्छा.
त्यामुळे हे ज्या चार पाच गोष्टी आहेत याच्याकडे जर पशुपालकांना लक्ष दिलं तर जर वासरू संगोपन आहे ते एकदम चांगल्या पद्धतीने होईल असं मला वाटतं.
आमची माती आमची
तर अजून एक मुद्दा चर्चेमध्ये नेहमी असतो की नर वासराकडे दुर्लक्ष केलं जातं. तर आमच्या शेतकरी बांधवांना हे सांगा की नर वासरांचे पुढे काय काय संधी उपलब्ध होऊ शकतात आणि मला हे देखील जाणून जाणून घ्यायला आवडेल की मादी वासराची एक विशेष काही काळजी घ्यायला हवी का, तर याबद्दल पण मार्गदर्शन करा.
नक्कीच हा विषय तसा महत्त्वाचाच आहे आणि किंवा नरवासरांचं पुढं काय करायचं बऱ्याच वेळेला हा फार चर्चेचा विषय असतो. पण आता तंत्रज्ञान पुढं गेलेलं आहे, शासनाकडून सुद्धा सॉर्टेड सिमेंट याच्यासाठी प्रोत्साहित केलं जातं, अनुदान दिलं जातं आणि त्यामार्फत जर आपण हे सॉर्टेड सिमेंट वापरलं तर याच्यामध्ये असं एक नवीन तंत्रज्ञान हे उपलब्ध आहे की ते जर कृत्रिम रेतनसाठी वापरलं तर साधारण त्र्याण्णव ते पंच्याण्णव टक्के आपल्या गाईला कालवडच होईल.
हम्म. हम्म.
मग आता आपल्याला जर नरवासांचा प्रॉब्लेम म्हणजे हे आहे, कारण यांत्रिकरण व्हायला लागलेलं आहे, त्यामुळं बऱ्यापैकी नरवासरांचं जे वापर बैल म्हणून करतो आपण ते कमी झालेलं आहे. त्यावेळेला सॉर्टेड सिमेंट जर वापरलं तर आपल्या गोठ्यामध्ये जास्तीत जास्त गाई का म्हणजे मादी वासरं तयार होतील आणि तो प्रश्न मार्गी लागेल.
हम्म.
आणि बऱ्याच वेळेला आमच्याकडे काही पशुपालक येतात किंवा शेतकरी येतात, असे काही पशुपालक आहेत की त्यांनी फक्त नरवासरच पाळलेत आणि त्यांच्यापासून ते खत तयार करतात, वेगळ्या प्रकारची खतं तयार करतात, गांडूळ खत तयार करतात, प्रोम खत तयार करतात.
हम्म.
आणि हा जो प्रश्न आहे की नरवासरांचं काय करायचं, तर त्यांच्यापासून त्यांना चांगल्या खताचं निर्माण पण होतं आणि शेतीसाठी सुद्धा ते बैल पुढं वापरू शकतात आणि हा प्रश्न मार्गी लागू शकतो.
हम्म. आणि मादी वासराची काय विशेष काळजी घ्यायला हवी?
मादी वासरू हा विषय आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. एक, आपल्या गोठ्यामध्ये आज आपल्याला गाय खरेदी करायची आहे आणि आपण बाहेरून गाय आणतो.
हम्म.
जर एखाद्या शेतकऱ्याला गाय विकायची आहे, नक्कीच तो चांगली गाय विकणार नाही.
हो.
त्या गोठ्यामध्ये एक किंवा दोन नंबर किंवा तीन नंबर, तो तीन नंबरचीच विकणार.
हम्म.
मग आपल्या घरी गाय आणताना आपण किती नंबरची आणतो, बरोबर ना? त्याच्या दृष्टीने ती तीन नंबरची, आपल्याला वाटतं की आपण एक नंबरची गाय आणली.
हम्म. हो.
त्यासाठी मला वाटतं की आपल्या गोठ्यामध्ये आपली गाय आपण तयार करायला पाहिजे. पहिली आपल्या स्वतःसाठी गाय तयार करा चांगली. त्यासाठी मी तीन चार गोष्टी सांगितल्या की आपल्या गोठ्यामध्ये गाय तयार करताना तुम्ही पुढचा एक विचार करा की येणाऱ्या तापमानाला, की जे ग्लोबल वॉर्मिंग आहे किंवा उष्णतेचा ताण आहे, हे सहन करणारी कालवड आपल्या गोठ्यामध्ये तयार केली पाहिजे.
हम्म. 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 अच्छा.
दुसरं, आपल्या गोठ्यामध्ये आजार कमी करणारी, आपल्या ज्या कालवडीला आहे तिला आजार कमी झाले पाहिजेत असं ब्रीडिंग पॉलिसी आपण वाजर वापरली पाहिजे. आणि तिसरं की ज्या क्वालिटीचं प्रोटीन किंवा क्वालिटी पाहिजे दुधाला, त्या क्वालिटीचं दूध त्या गायीनं दिलं पाहिजे. ही जर तीन तत्व आपल्या गोठ्यामध्ये तीन जर पॉलिसी आपण अवलंबल्या तर आपल्यालाही चांगल्या क्वालिटीची कालवड मिळेल की जे आजारी पडणार नाही, चांगलं दूध देईल. आणि ही जर गुणधर्म असेल तर ही ही गाय बाहेरच्या मा शेतकऱ्यांकडून सुद्धा मागणी होईल की जर आपण एक लाख रुपयाला कालवड विकत असू तर जर आपण बोललो की माझी गाय अशी आहे की माझ्या गायीमध्ये हे तीन चार गुणधर्म आहेत, तर आजूबाजूचे शेतकरी येऊन सव्वा लाखाला, दीड लाखाला, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त दर देऊन आपली कालवड विकत घेऊन जातील.
हम्म.
आणि त्यामार्फत आपण वासरू संगोपन हा एक स्वतंत्र व्यवसायसुद्धा यामार्फत करून आपल्याला अर्थार्जन ह्या मादी वासरांपासून चांगल्या पद्धतीचं मिळू शकतो.
सर, मगाशी तुम्ही जसं सांगत होतात की काळजी काय काय घ्यायला हवी, तर त्यामध्ये तुम्ही सांगितलं की त्यामध्ये काय काय रेकॉर्ड्स ठेवले पाहिजेत, तर या वाढीच्या वेळेस काय काय निरीक्षणं आपण केली पाहिजेत?
हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि बऱ्याच वेळेला चर्चा केली जाते की आज आपली जी गीर गाय आहे ती ब्राझीलमध्ये गेली आणि तिथं तीस ते चाळीस लिटर दूध देते. हे फक्त हे रेकॉर्ड ठेवल्यामुळं आणि सिलेक्शन पद्धतीनं ते फार पुढे गेलेत आणि आपल्याकडे हीच बाब थोडी पाठीमागे राहिली.
हम्म, हम्म.
जर आपण चांगल्या पद्धतीचे रेकॉर्ड ठेवले असते की ह्या पद्धतीची काही गाया आहेत किंवा कालवडी आहेत, ही दूध देताना सुद्धा ही गाय चांगलं दूध देते, ही आजारी कमी पडते, बरोबर, आणि ही वातावरण सहन करण्याची क्षमता पण हिची चांगली आहे, ही कमी खाऊन जास्त दूध देते, तर अशा पद्धतीचं जर रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध असेल तर तीच गाई आपण ब्रीडिंगला पुढे वापरली असती की जे बाहेरच्या देशामध्ये होतं, आणि त्या पद्धतीचं जर ब्रीडिंगला कालवडी पुढे वापरल्या असत्या तर होणारी पिढी पूर्ण जी आहे ती जास्त दूध देणारी आणि आपल्या वातावरणाला सहन होणारी आणि आपल्या फायद्याची होईल असं मला वाटतं.
अच्छा. हम्म.
त्यामुळं ह्या ज्या पॉलिसीकडे याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे की वेगवेगळ्या नोंदी आपण त्यावेळेला केल्या पाहिजेत आणि त्यातून मग आपल्याला कळतं की कुठली कालवड आपल्याला चांगली आहे, ही जास्त दूध देणारी म्हणजे भविष्यात ही किती दूध देऊ देऊ शकेल, आणि त्या पद्धतीचं रेकॉर्ड ठेवलं तर बाहेरून येणारे शेतकरीसुद्धा पाठीमागं त्याच्या पिढ्यांचा रेकॉर्ड बघून आपल्याला साधारण वीस ते पन्नास हजार रुपये जास्त देऊ शकतील किंवा खरंच यांच्याकडे रेकॉर्ड आहे आणि याने असं केलं आणि ही गायच आपल्याला योग्य ती आपल्याला उपयोगी होऊ शकते, आणि हा रेकॉर्डचा फायदा आहे.
तर शेवटी तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
हा सल्ला फार महत्त्वाचा आहे की येणाऱ्या कालावधी म्हणजे हा जो दुग्ध व्यवसाय आहे याच्यामध्ये दुधाचे दर कमी जास्त होतात आणि त्यावेळेला काय होतं, जर दुधाचे दर कमी आले तर आपला दुग्ध व्यवसाय हा थोडा म्हणजे याच्यामध्ये हालचाली निर्माण होतात. तर दुग्ध व्यवसायामध्ये शाश्वतता निर्माण होण्यासाठी आपल्याला एकात्मिक दुग्ध व्यवसायाची कास धरणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये जसं आपण दूध मार्केटमध्ये विकतो तसं चांगल्या कालवड करून चांगल्या कालवडी निर्माण करून सुद्धा आपण मार्केटमध्ये विकू शकतो आणि त्यापासून सुद्धा आपल्याला अर्थार्जन होऊ शकतं. हा एक महत्त्वाचा विषय आहे. फक्त याच्यामध्ये कालवड तयार करताना ज्या सुरुवातीला सगळे विषय सांगितले की कुठली कालवड आपल्या भागामध्ये तयार करायची आहे की ज्याला मार्केटमध्ये मागणी राहील भविष्यामध्ये. आज आपण म्हणतो की नवीन नवीन तंत्रज्ञान यायला लागले आणि जसं कालावधी जाईल तसं आपण बदलायला पाहिजे, तर त्या पद्धतीनं उद्या आपल्याला कुठल्या गायीची गरज आहे तर त्या पद्धतीची गाय आपल्या गोठ्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. तर यासाठी एक तीन चार मुद्दे मी सुरुवातीला सांगितले आणि परत एकदा रिपीट करतो, ते फार महत्त्वाचे आहेत की आपल्या वातावरणाला सहन होणारी गाय आपल्याला निर्माण करता आली पाहिजे, जी की आपल्या चाळीस एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर जातं, उष्णतेचा ताण सहन करणारी कालवड आपल्या भागात तयार झाली पाहिजे. दुसरं की आज सगळ्यांना अंशविरहित दूध उत्पादन पाहिजे, अँटीबायोटिक अफ्लाटॉक्सिन विरहित दूध आपल्याला निर्माण करायचं आहे.
हं.
तर त्यासाठी जेवढं आपण आजाराचं प्रमाण आपल्या होणाऱ्या पुढच्या पिढीमध्ये कमी करू तेवढं आपल्याला अंशविरहित चांगलं दूध निर्माण करता ग्राहकांसाठी निर्माण करता येईल आणि त्याचा आपल्याला फायदा होईल आणि अशाच कालवडींना भविष्यामध्ये मागणी राहील. तिसरी गोष्ट महत्त्वाची की आज प्रोटीन दुधामध्ये आपण म्हणतो की पूर्वी फॅट आणि एस एन एफ आपण पाहायचं, पण आता त्यातला महत्त्वाचा भाग जो पाहिला जातो ते म्हणजे दुधाचं प्रोटीन. मग आपल्या दुधामध्ये प्रोटीन किती आहे ते जर कमी असेल तर ती ते जो बुल आहे तो आपण नाही निवडायचा. चांगलं प्रोटीन असणारे बुल आपण आपल्या ब्रीडिंग पॉलिसीमध्ये जर वापरले तर होणारी कालवड आहे त्याची दुधाची क्वालिटी पण चांगली असेल आणि मार्केटमध्ये अशा दुधाला मागणी राहील आणि त्यामुळे भविष्यामध्ये ज्या दुधाला मागणी आहे तसंच दूध आपण निर्माण केलं पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे आपल्या भागामध्ये जो आहार आहे तो त्या गायीनं खाऊन दूध दिलं पाहिजे. मग त्यासाठी आपली जी पॉलिसी आहे आपल्या शेतकऱ्यांनी हे ठरवलं पाहिजे की माझी जी मी का कालवड तयार करणार आहे माझ्या भागामध्ये जो चारा तयार होतो ते खाऊन तिनं चांगल्या क्वालिटीचं दूध दिलं पाहिजे.
हं.
तर ह्या पद्धतीचं जर नियोजन पशुपालकांनी केलं तर ते शंभर टक्के पुढं जाऊ शकतात.
हं.
आणि त्याच्याबरोबरच जे महत्त्वाचे मुद्दे मगाशी सांगितले की वासराचं आहाराचं नियोजन फार चांगलं केलं पाहिजे आणि तिथंच आपण एवढं ब्रिडिंगमध्ये आपण लक्ष दिलं आहे आणि जर आहारामध्ये आपण व्यवस्थित त्याला दूध दिलं नाही, मिल्क रिप्लेसर दिलं नाही, काप स्टार्टर दिलं नाही, वेळेवर पाणीसुद्धा फार महत्त्वाचं आहे.
हं. हो. हं, हं. हो.
कारण बऱ्याच वेळेला शेतकरी काय करतात, पाणी देत नाहीत.
हं.
मग एकदम अचानक पाणी दिलं तर भरपूर पाणी पितात आणि मग वेगळे आजार त्याच्यापासून निर्माण होतात. त्यासाठी साधारण जसं आपण दूध देतो त्यासाठी पंधराव्या दिवसापासून वासराला पाण्याची व्यवस्था पण आपण तिथं जर केली तर आपलं वासरू संगोपनामध्ये ज्या अडचणी निर्माण होणार आहेत त्या होणार नाही आणि आपलं वासरू संगोपन हा जो विषय आहे तो चांगल्या पद्धतीने पुढे जाईल.
हं. सर, नक्कीच तुमच्या या मार्गदर्शनामुळे आमच्या शेतकरी बांधवांना भरपूर माहिती मिळालेली आहे. तर शेतकरी मंडळींनो, उत्तम पद्धतींचा वापर करा, वासरू संगोपनाचं प्रशिक्षण घ्या, तुमच्या कर्मचाऱ्यांना देखील याचं प्रशिक्षण घेऊन द्या आणि त्यामुळे तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने वासरांचं संगोपन कराल तितक्याच चांगल्या पद्धतीने तुमचं दुग्ध व्यवसायाचं भविष्याचं स्वप्न हे वासरं संगोपन करतील. त्यामुळे सर, आज तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Sahyadri वाहिनीतर्फे मी आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.